नमस्कार, मी वास्तुतज्ञ Sanjay Patil. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आपण पितृपक्ष ह्या विषयावर अभ्यास करतोय, काही चिंतन मनन चालू आहे आपलं. खरं तर विषय खूप मोठा आहे, जेवढं बोलावं तेवढं कमी. 2-2 4-4 तास खरं तर याच्यावर अभ्यासात्मक आपण बोलू शकतो, एवढा हा विषय गहन आहे आणि एवढं ह्या विषयाची व्याप्ती सुद्धा आहे. पितरांच्या शिवाय आपण आपले जीवन नाही जगू शकत. पित्र म्हणजे आपले पूर्वज. आपले पूर्वजांव्यतिरिक्त आपण जीवन नाही जगू शकत, कारण पूर्वज आहेत म्हणून आपलं अस्तित्व आहे, पूर्वजांमुळे आपलं अस्तित्व आहे. आणि ह्याची जाणीव करून देण्याची दिवस म्हणजे पितृपक्ष, पितृपंधरवडा. पितरांचा मानवी जीवनातलं महत्व किती आहे ह्या दोन उदाहरणांवरनं तुम्हाला सांगतो. माणसाच्या जीवनामध्ये ना दोन असे प्रसंग आहेत की जे प्रसंग त्याचे जीवन काय म्हणतात परिवर्तन करणारे आहेत, जीवनाला कलाटणी आणणारे असतात जीवन, किंवा त्याच्या जीवनातले सगळ्यात मोठे टप्पे जर कोण असतील तर ते हे दोन टप्पे. त्यातला पहिला टप्पा असतो तो म्हणजे लग्न. लग्न हा त्याच्या जीवनातला सगळ्यात मोठा टप्पा आहे, जीवन परिवर्तनाचं वळण आहे ते. आणि दुसरं म्हणजे घर. नॉर्मली 80-90% माणसं जीवनातून एकदाच घर घेतात. काही लोक घेतात 2-4 घर, पण एक घर, आणि ते घर घेऊन त्याचे EMI फेडण्यामध्ये किंवा आपण म्हणतो बस झालं एक घर, आता पुढची पिढी बघेल काय करायचं ते. हे दोन टप्पे आहेत की जे माणसाच्या जीवनामध्ये महत्वाचे आहे. घर घेतलं म्हणजे माणूस हा माझं घर झालं, माझं स्वतःचं घर झालं, बस आता मी माझ्या जीवनात मिळवलं की मी माझ्या जीवनात सक्सेस झालो. त्यामुळे लग्न आणि घर. आता लग्न जेव्हा होतं त्या लग्नाच्या अगोदर प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक जातीमध्ये, समाजामध्ये, धर्मामध्ये काही विधी सांगितले गेलेले आहेत. त्या विधीमध्ये पितरांच्या मान सन्मानाचा त्यांना बोलवलं जातं, त्यांना त्या लग्नासाठी आमंत्रण दिलं जातं. आपण बघा ना, अनेक वेळा आपण म्हणतो लग्न हॉलवर होईल आणि त्याच्या 2-4 तास अगोदर सर्व विधी हॉलवर होतील, किंवा काही विधी आपण घरी करतो. ह्या सगळ्या घरी विधी करत असताना तुम्ही चेक करा, प्रत्येक समाजामध्ये पूर्वजांना आमंत्रण दिलं जातं, पूर्वजांना बोलवलं जातं.
आणि नंतर ते लग्नाला पुढच्या हे सगळे विधी झाले, मग त्याच्यामध्ये देव वगैरे सगळे येतात, राखणदारापासून देव वगैरे सगळे येतात, त्याच्यामध्ये पित्र सुद्धा असतात. खरं तर आपण विचार करा, माझ्या लग्नासारखा भाग आहे, त्यांना पूर्वजांना कशाला बोलवायचं असतं? प्रत्येक समाजामध्ये त्या विधीमधला एक भाग आहे पितरांना बोलवणं, त्यांना त्यांचा मान सन्मान देणं, लग्नासाठी बोलवणं, त्यांना त्यांचा मान सन्मान देणं आणि लग्नासाठी त्यांचे आशीर्वाद घेणं. <clears throat> आणि दुसरा जो भाग आहे तो म्हणजे <clears throat> sorry वास्तूचा. जेव्हा वास्तू माणूस नवीन वास्तू घेतो, नवीन वास्तू घेतल्यावर आपल्याकडे पद्धत आहे, पद्धत आहे म्हणजे ती नियमच आहे की वास्तुशांती करायची आणि वास्तुशांती केल्यावर तुम्ही त्या घरामध्ये राहायला जाऊ शकता. वास्तुशांती करत असताना गणपती पूजन होतं, पुण्यावाचन होतं आणि त्याच्यानंतर वास्तुशांतीच्या मध्ये एक भाग आहे तो म्हणजे नांदी श्राद्ध. नांदी श्राद्ध म्हणजे पूर्वजांची आठवण. नांदी श्राद्ध कुठल्या विधीमध्ये करतो? वास्तुशांतीच्या विधीमध्ये नांदी श्राद्ध असतं. ते नांदी श्राद्ध केलं जातं, पूर्वजांना बोलवलं जातं, त्यांना त्यांचा मान सन्मान दिला जातो. आणि ते झाल्यावर मग आता गुरुजी म्हणतात, एक काम करा, जावा बाथरूममध्ये, हातपाय धुवा, कपडे चेंज करा आणि पुढच्या वास्तुशांतीच्या पूजेला सुरुवात केली जाते. प्रत्येक वास्तुशांतीच्या पूजेमध्ये नांदी श्राद्ध असतं. का? कारण आपल्या जीवनामध्ये पितरांना सोडून आपण जीवनच नाही जगू शकत, कारण त्यांच्यामुळे आपलं अस्तित्व आहे. आणि म्हणून एक तर मी प्रत्येक वेळेस सांगतो, हे का आलं असेल तर पितरांबद्दलची, पूर्वजांबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याचे ठिकाण किंवा कृतज्ञता व्यक्त करायला ह्या निमित्ताने आपल्याला शिकवलेलं आहे, सांगितलेलं आहे. अरे तू जे घर घेतलंस ना, ते भले तुझ्या मेहनतीने घर घेतलं असेल, पण त्या घराच्या मागे, तुझ्या मेहनतीच्या मागे तुझ्या पूर्वजांचे तुला आशीर्वाद आहेत आणि म्हणून ते तू घर घेऊ शकला. आणि म्हणून जेव्हा तो नवीन घर घेतो, नवीन घरात प्रवेश करतो, वास्तुशांती करतो, तेव्हा पूर्वजांची आठवण कर, तुला करावी लागेल.
हा त्याच्या मागचा हेतू. आणि दुसरा हेतू असा की आपण म्हणतो ना, हे मी केलं, हे मी केलं, हे मी केलं, हे त्याला त्या हे अहमपणा आहे ना, त्या अहमपणाला मारलेले एक चक्राप आहे, चपराक आहे की तू नाही केलेस, तुझ्या मागे तुझ्या आईवडिलांचे आशीर्वाद आहे, तुझ्या पूर्वजांचे आशीर्वाद आहे, तुझ्या गुरुजनांचे आशीर्वाद आहे, म्हणून एवढं तू घर बांधू शकलास. हा जो अहमपणा आहे ना आपला, मीपणा, हा ठेचण्यासाठी पूर्वजांची आठवण आहे की जागे तुझा अहमपणा कमी कर. भले तू मेहनत केली असेल, असे हजारो लाखो लोक मेहनत करतात, सगळेजण आपली घरं नाही उभे करू शकत, तेच घर उभे करू शकतात ज्यांच्या मागे पूर्वजांचे पुण्य आहे, पूर्वजांचे आशीर्वाद आहेत, तेच करू शकतात ना. आता आयुष्यभर अनेक लोक झोपडीमध्ये, अनेक पत्र्याच्या घरामध्ये, अनेक लोक भाड्याच्या घरात राहिलेले आहेत आणि जीवन संपवलेलं आहे, म्हणजे संपलेलं आहे त्यांच्या त्या घरामध्ये. त्यामुळे जेव्हा मी घर बांधतो, नवीन घरात येतो, तेव्हा ती कृतज्ञता व्यक्त करण्याचे भाग आणि आपला जो अहमपणा आहे, मीपणा, मी केलं, मी केलं, मी बांधलं, हा दाबण्यासाठी म्हणा किंवा ठेचण्यासाठी म्हणा किंवा त्याला दिलेली चपराक म्हणजे वास्तुशांतीच्या दिवशी केलेलं नांदी श्राद्ध. किती गहन विषय आहे हो. आम्ही कधीतरी विचार करणार का वास्तुशांती हा शुभ हे आहे, विधी आहे, त्याचे श्राद्ध का आलं? काय गरज आहे त्या श्राद्धाची? श्राद्ध आहे, नांदी श्राद्ध नावाचा विधी आहे, भले तो 5 मिनिटाचा आहे, पण तो विधी म्हणजे त्यांची आठवण आहे, त्यांना त्यांचा मान देणं आहे. आता कधी तुम्ही वास्तुशांतीचा कोणी पूजा कराल ना, तेव्हा लक्ष द्या, गणपती पूजन पुण्यवाचन झालं का पहिले येतो नांदी श्राद्ध, आणि नांदी श्राद्ध झाल्यावर जायचं, हातपाय धुवायचे, कपडे चेंज करायचे, मग तुमच्या मूळ वास्तुशांतीच्या पूजेला सुरुवात होते, त्याच्या अगोदर सुरुवात होत नाही. किती मोठा विचार केलेला आहे आपल्या पूर्वजांनी. आम्ही काय म्हणतो, आमची आई, आमचे वडील, आमचे भाऊ, आमचे बहीण. जसं मागच्या मी तुम्हाला सांगितलं, जर पितृपक्ष नसतात आम्ही आमच्या आई वडिलांची आठवणच काढलेली नसते. एवढं आम्ही पैशाच्या मागे, एवढं आम्ही सत्तेच्या मागे, प्रसिद्धी पैशाच्या मागे एवढं आम्ही लागलेलो आहेत की आमची आम्ही आठवण सुद्धा काढली नसती. त्यामुळे संस्कृतीने, आपल्या धर्माने जे सांगितलेले त्यानुसार जीवन जगणं गरजेचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं, पितृपक्ष पाळायचा असतो. आम्ही गणपतीच्या वेळी गणपतीचं सगळं पाळतो, दिवाळीच्या वेळी दिवाळीचं सगळं पाळतो. पितृपक्ष पाळणं म्हणजे काय लोकांना आज सुद्धा समजत ना. आज सुद्धा लोक रुटीन जीवन जगतात पितृपक्षामध्ये, पण इतर वेळी तर जगतातच. पितृपक्षातले 15 दिवस हे फार महत्वाचे आहेत.
हे जे काय 15 दिवस जर आपण व्यवस्थित काम केलं तर अख्ख्या वर्षभरासाठी ती ऊर्जा देणार आहे, ऊर्जा देणारा असणार आहे. पितृपक्ष पाळणं म्हणजे काय? एक तर पहिली गोष्ट त्यांची आठवण काढणं आणि उजळणी द्या की मी लहानाचा मोठा कसा झालो, कोणी केलं, आमच्या आई वडिलांनी, भाऊ बहीण, आजी आजोबांनी किती मेहनत केली, कसं हे साम्राज्य उभं केलं. भले आज मी 1 BHK 2 BHKच्या घरात राहत असेल, पूर्वीच्या घरातली माणसं कशी जीवन जगत असतील, दोन वेळच्या जीवनासाठी त्यांनी काय काय मेहनत केलेली आहे, हे आठवा. हे आठवायचे हे 15 दिवस. आमच्या आई वडिलांनी आम्हाला लहानाचं मोठं कसं केलं आणि त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आहे. माझ्या भाऊ बहिणींनी मला कशी मेहनत मदत केली हे आम्हाला आठवायचंय. पहिला पितृपक्ष पाळणं म्हणजे पहिला गोष्ट आमच्या सगळ्या पित्र, जेवढे पित्र आपले झालेले आहेत, मग त्याचे भाऊ बहीण, आई वडील, नवरा बायको, मुलगा, नातवंड जे काय असतील, आपले वर्ग शिक्षक असतील, आपले मित्र असतील की जे आता इथे नाही आहेत, हयात नाही आहेत, ते निघून गेले त्यांच्या पद्धतीने, त्यांची आठवण काढा, आठवण काढा. आणि आठवण त्यांची आल्यावर आपलं काय आपण होणार, आपण दुःख होणार ना. एखादा जिवलग मित्र एखाद्याच्या आयुष्यातून निघून गेला की ज्याची एकदम दृढ मैत्री होती, तो आज निघून गेला. आता पितृपक्षाच्या निमित्ताने मी जेव्हा त्याची आठवण काढेन तेव्हा मला काय होईल, दुःख होईल. त्यामुळे हे 15 दिवस आहेत ना, हे 15 दिवस त्यांची आठवण काढून लिटरली दुःख करण्याचे. आणि म्हणून असा नियम आला की ह्यावेळी नवीन कपडे स्वतःसाठी घेऊ नका, नवीन गाडी घेऊ नका, नवीन कपडे घेऊ नका, नवीन वास्तू घेऊ नका, नवीन वास्तूमध्ये जाऊ नका राहायला, कारण तुम्ही दुःखामध्ये आहात. हे 15 दिवस हे दुःखाचे आहेत. तुमच्या आयुष्यातून अशा व्यक्ती आहे, आई वडील, भाऊ बहीण, मित्र मैत्रिणी, गुरुजन गेलेले आहेत की जे आता परत तुमच्या आयुष्यात येणार नाहीयेत. आणि म्हणून आता आज जे काय तुमच्या आयुष्यात माणसं आहेत त्या माणसांना जपा. माणूस गेल्यावर त्याची किंमत कळते आणि माणूस रडत बसतो. आपल्याला माहित आहे का हा माणूस गेला तर हा माणूस येणार नाही. ह्याची आठवण 15 दिवस काढा. ह्याची आठवण 15 दिवस काढल्यावर आपल्या जीवनात एक तत्व उभं राहतं का आजची माझ्या आजूबाजूला माणसं आहेत ती आज ना उद्या एकमेक कधी ना कधी तरी मला सोडून जाणार आहेत.
त्या माणसांना मला जपायचंय, त्या मित्रांना जपायचंय, त्या मैत्रिणींना जपायचंय, त्या नात्याला जपायचंय, त्या भाऊला जपायचंय, त्या बहिणीला जपायचंय, त्या आईला जपायचंय, त्या वडिलांना जपायचंय, माझ्या नातेवाईकांना, माझ्या कलिग्स, मग कलिग ऑफिसमधले पण कलिग्स असतात ना, 8-8 तास आपण एकत्र राहतो, त्यांना जपायचंय, त्यांना सांभाळायचंय, त्यांना तोडायचं नाहीये मला. 15 दिवस दुःखामध्ये काढल्यावर ही एक शिकवण आहे. ही माझ्या <clears throat> जवळची माणसं मला सोडून गेली, जेव्हा मी त्याची आठवण काढतो तेव्हा माणसाला दिलेला धडा आहे की आज तू जिवंत आहे ना, तुझ्या आजूबाजूला जी माणसं आहे ना त्यांना जप, की त्यांना जप, त्यांना तोडू नको, कारण आज ना उद्या ही माणसं तुला सोडून जाणार आहेत. त्यामुळे जेवढा त्यांचा आनंद घेता येईल, त्यांच्या नातेसंबंधाचा आनंद घेता येईल तेवढा घे. आणि म्हणून हे 15 दिवस दुःखाचे असतात ना, कारण तो व्यक्ती निघून गेलेला, आता तो व्यक्ती येणार नाही, त्याची आठवण काढायची, लिटरली आठवण काढा, लहानपणापासून मोठ्यापर्यंत त्यांनी माझ्यासाठी काय काय केलं, हे केलं, हे केलं, हे केलं, अमुक केलं, तमुक केलं, हे केलं. आणि मग पुढच्या जीवनासाठी मिळालेला रस्ता म्हणजे मी माझ्या आत्ताचे नातेसंबंध दृढ करेन, त्यांना तोडणार नाही. आणि म्हणून आपण हे 15 दिवस दुःखात असल्यामुळे गाडी घोडे, हा तुम्ही एखाद्याला गरीब गोर गरिबांना नवीन कपडे देऊ शकता, गोर गरिबांना मदत म्हणून ह्या 15 दिवसामध्ये काहीतरी भांडी कोंडी देऊ शकता, त्यांना देऊ शकता, आपण आपल्यासाठी घेऊ नाही शकत. 15 दिवस नंतर मग 350 दिवस आहेत तुमच्यासाठी, दररोज घ्या नवीन कपडे, कोण काय बोलणार नाही. पण ह्या 15 दिवस तीर्थयात्रा करायची नाही, 15 दिवस तुम्हाला पितरांची आठवण करायची आहे. हे 15 दिवस स्पेशली दररोज पितरांच्या नावाने दान धर्म करायचंय, दान धर्म करायचंय. मग पुस्तकं वाटा, वह्या वाटा, पेन पेन्सिल वाटा, कपडे वाटा, अन्नदान करा, पैशाचं दान करा, काही पण करा, पण हे 15 दिवस दररोज तुम्हाला त्यांच्या नावाने काही ना काहीतरी दानधर्म करायचंय. दररोज ह्यासाठी करायचं. एकदा हा पितृपक्ष संपला, आपण आपल्या रुटीन जीवनाला लागलं. आपण कधी करतो दानधर्म? मला सांगा हो तुम्ही, मला सांगा तुम्ही कधी आपण दानधर्म करतो? एखादा भिकारी आला किती देतो? 2 रुपये. अहो 2 रुपयात काय होणार आहे? 2 रुपयात काय होणार आहे आज? आणि 2 रुपया टेकवला आम्हाला वाटतं आम्ही दानधर्म केला. अहो 2 रुपयात काय होत नाही हो. द्या ना 5-50 हजार रुपये, सॉरी 5-50 रुपये.
तुम्ही बघा, वर्षभरामध्ये आपण दानधर्म किती केला. काही लोक करत पण असतील चांगले, मी पर्सेंटेज वाईज संपूर्ण समाजाची विचार करतो की आपण आयुष्यामध्ये वर्षभरामध्ये किती दानधर्म केला, किती रुपयांचा केला, किती कपड्यांचा केला. नवीन कपडे, जुने कपडे, आपल्या वापरलेले कपडे दिले म्हणजे मी खूप दानी आहे, नाही. जुने कपडे दिले म्हणजे तू कोणाला उपकार नाही करत. तू जुने कपडे विक, काही गरज नाही जुने कपडे कोणाला द्यायचे. नवीन कपडे दे, तुम्हाला द्यायचे असतील त्यांना तर. जुने कपडे का देता? जुने कपडे द्यायचे आणि स्वतःला दानी समजायचं आहे, याच्यासारखं मोठं पाखंड काय नाही. तुला द्यायचंय, नवीन कपडे दे त्यांना, नवीन भांडे दे, नवीन कपडे दे. तू घातलेले वापरलेले देऊ नकोस. तू काय समाजावर उपकार नाही करत आहेस, स्वतःवर उपकार करतो. जेव्हा माणूस दानधर्म करतो तेव्हा तो स्वतःवर उपकार करत असतो, दुसऱ्यांवर नाही. जुनं देऊ नका कोणाला, फेकून द्या ते कुठेतरी, द्या ह्या नवीन द्या. समाजाला द्यायचं असेल तर, त्या गोरगरिबांना द्यायचं असेल नवीन द्या, जुनं देऊ नका. त्यामुळे हे 15 दिवस आपल्याला जाणून बुजून आठवणीने द्यायचे, कारण वर्षभर आम्ही दानधर्म करतच नाही. किती लोक करतात तुम्हीच विचार करा, वर्षभरामध्ये किती लोकांना दानधर्म केला. 2, 4, 5 भिकारी आले आणि त्यांना 2-2 रुपये दिले, 5 रुपये दिले म्हणजे आम्ही दानधर्म केला असं होत नाही. 2 रुपये 5 रुपयाची व्हॅल्यूच नाही आज. काय म्हणतो आम्ही, फार मोठे दानी, काही हजारमध्ये. आपल्याला असं म्हटलं जातं संस्कृतीमध्ये की तुम्ही जेवढे कमवता ना त्याचे 10% तुम्हाला दान करायचं आहे. केला का 10% दान? संपूर्ण वर्षभरामध्ये किती लाख रुपये तुम्ही कमवले असतील, ज्याच्यामध्ये गाडी घोडं बंगला बिंगले सगळे घेतले, हॉटेलिंग केलं, फिरायला गेलं, 10% त्याच्यातले काढून दानधर्म केला का? नाही केला ना. मग आता करा, या पितृपक्षातल्या 15 दिवस करा, समाजासाठी करा, गोरगरिबांसाठी करा, त्यांच्या शिक्षणासाठी त्यांना मदत करा. हा विचार म्हणजे दुसरा भाग असा की पितरांच्या आठवण काढणं पहिला भाग, दुसरा भाग असा पितरांच्या आठवणीच्या माध्यमातून तुम्ही समाजाला मदत करा, गोरगरिबांना मदत करा, हा दुसरा भाग आहे. आणि तिसरा भाग आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे असे जे काय आपण फोटो लावतो ते फोटो लावण्यापेक्षा तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या भाऊ बहिणींच्या नावाने एखादी संस्था उभी करा. अगदी ट्रस्ट उभी केले असं पाहिजे ना, एक नॉर्मल, आणि त्याच्या माध्यमातून दरवर्षी 5, 4, 10 विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा खर्च उचला.
त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी मदत करा. एकदा का तो माणूस शिकला की तो त्याला त्याचा मार्ग मिळतो. असे काहीतरी उपक्रम समाजातील प्रत्येक घरातली, प्रत्येक एका घरातील त्या कुटुंबाने 5 तरी मुलं, 5च मुलं फक्त, अगदी एखाद्याला 5 जमत नसतील तर 3 मुलं जरी अशी उचलली की बाबा ह्यांचा वर्षभराचा कपड्यांचा आणि शिक्षणाचा खर्च आम्ही करू, तर ह्या समाजामध्ये गरिबी राहणार नाही. आजकाल जे काय चोऱ्या माऱ्या होतात ना, त्याला जबाबदार आपण आहोत. जर त्या माणसाला वेळेवर 2 पैसे मिळाले, त्या माणसाला वेळेवर काम मिळालं, त्या माणसाला वेळेवर 2 वेळचं जेवण मिळालं, तर तो चोऱ्या माऱ्या का करेल? आजची आमची समाज व्यवस्थेमध्ये गरीब लोकांसाठी करण्याची व्यवस्थाच नाही, गरिबांना वरती उचलण्याची व्यवस्थाच नाही. पितृपक्षाच्या निमित्ताने मी सगळ्यांना आवाहन करतो की आजपासून, ह्या वर्षापासून तुमच्या आजूबाजूला असलेले, तुमच्या गावा साईडला असलेले, तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्याच्या आजूबाजूला असलेले 2, 3, 4, 5 गरीब मुलांचा शिक्षणाचा वर्षभराच्या आणि पुस्तकांचा आणि कपड्यांचा खर्च तुम्ही करा. त्याला 10वी, कोणाला 12वी पर्यंत शिकवा, कोणाला ग्रॅज्युएशन शिकवा आणि सांगा आता तू झाला तयार, तुझा ओके झाला, आता तो त्याचा रस्ता शोधायला मोकळं, आयुष्यभर कोणाला सांभाळायची गरज नाही. तिसरा महत्वाचा पॉइंट आहे की जर आपण ही गोष्ट केली नाही तर ह्या चोऱ्या माऱ्या, गुंडगिरी, चोऱ्या माऱ्या वाढणार आहेत आणि आज ना उद्या लोकांच्याकडे चोऱ्या होत्या होत्या माझ्या घरात पण चोरी होणार आहे. आणि जेव्हा आमच्या घरात, आपल्या स्वतःच्या घरात चोरी होते, त्या चोरीला जबाबदार आपण आहोत. कारण जे तळागाळातली माणसं आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही 2 वेळचं जीवनच पोचवलं नाही, त्यांना आम्ही शिक्षणच दिलं नाही, त्यांना माणूस म्हणून कसं जगायचं ह्याचं व्हॅल्यू, ह्याचं नॉलेजच आम्ही दिलेलं नाही. त्याला जबाबदार आमच्या घरामध्ये होणारे चोरी मारे दरोडे ह्यांना जबाबदार आपण असणार, आपण समाज म्हणून असणार. त्यामुळे पितृपक्षाच्या निमित्ताने मी सगळ्यांना आवाहन करतो, 2 मुलं, 3 मुलं, 4 मुलं यांचा फक्त शिक्षणाचा खर्च, ते जेवतील हो, अर्ध्या भाकरीमध्ये पण माणूस जेवतो, एक वडापावमध्ये पण माणूस जेवतो. त्यांना शिक्षण द्या, त्यांना कपडे लत्ते द्या, त्यांना 10वीपर्यंत शिकवा, कोणाला 12वीपर्यंत शिकवा, कोणाला ग्रॅज्युएशनपर्यंत शिकवा आणि सांगा आता बस. हे आम्ही केलं ना तर खरा पितृपक्ष आहे ना. तर आज न उद्या हीच मुलं आपल्या घरामध्ये आपल्या आजूबाजूला दरोडे मारतील, कारण पोटाची खळगी भरायची आहे. करणार काय? समाजाने जर व्यवस्था नाही केली तर ते चोरी करणारच आहेत आणि करणार ते चोरी. हे होऊ नये असं वाटत असेल, हा पितृपक्ष ह्या वर्षापासून पाळा आणि तुमच्या जीवनात काय आमूलाग्र बदल होतो तुम्हाला सांगा. प्रत्येक फॅमिलीने 2, 3, 4 मुलांना दत्तक घ्या असं नाही म्हणत, त्यांची एक जबाबदारी घ्या, विशिष्ट 10वीपर्यंत 12वीपर्यंत. ह्या निमित्तानं मी एवढंच सगळं तुम्हाला सांगतो. अजून एक भाग मला वाटते करावा लागेल, कारण खूप मोठं विवेचन आहे, ते आपण करूया. आणि पुढच्या भागामध्ये पितृपक्षानिमित्ताने अजून आपण याचा विचार करू. आणि उपाय हा उपाय आहे. समाज व्यवस्थेमध्ये जगत असताना प्रत्येक वेळी फक्त माझाच विचार करून चालत नाही, आपल्याला समाजाचा सुद्धा विचार करावा लागतो. समाज चांगला तर मी चांगला, फक्त मी चांगला असून चालत नाही, समाज सुद्धा चांगला असावा लागतो, तरच मी माझं चांगलं जीवन जगू शकतो. मी एकटाच करोडपती आणि माझ्या आजूबाजूला अन्य सगळे भिकारी आहेत, तर एक दिवशी ते माझ्या घरी येऊन लुटणारच आहेत मला. जर मला माझं चांगलं जीवन जगायचं असेल तर माझ्या आजूबाजूचा परिसर सुद्धा मला चांगला ठेवणं गरजेचं आहे आणि ती माझी जबाबदारी आहे. माझ्या आजूबाजूचा समाज शिक्षित ठेवणं, सुसंस्कृत ठेवणं ही माझी जबाबदारी आहे, कारण मला चांगलं जीवन जगायचं आहे. तर मला चांगलं जीवन फक्त माझ्या एकट्याने होणार नाही, समाज तसा असेल, समाज सुसंस्कृत तर मी सुसंस्कृत जीवन जगू शकतो. समाज चांगला तर मी चांगला, फक्त मी चांगला ना होत. हे गणित आहे, माणसाच्या जीवनाचं गणित आहे, समाजाच्या जीवनाचं गणित आहे, समाज व्यवस्थेचं गणित आहे. हे गणित समजून घ्यावं. आपण फक्त माझा माझा आणि आपला विचार करतो असं चालत नाही. आता <laughs> व्हिडिओ खूप मोठा होतोय, मी इथे थांबतो. अजून एक व्हिडिओ करावा लागेल, तो व्हिडिओ करू आपण. आणि पितृपक्षाबद्दलचा दृष्टिकोन आपला बदलला पाहिजे. तो का पितृपक्ष आला याच्यासाठीच आपण विचार करू पुढच्या ह्याच्यामध्ये. आणि उपायांकडे आता आपण चाललोय. उपाय अधिक आपण कसं चांगलं करता येईल की ज्या मला आणि माझ्या पुढच्या पिढीला चांगलं जीवन जगता येईल. तोपर्यंत इथे थांबतो. धन्यवाद आणि नमस्कार.